किंवा येथील स्थानिकांनी, सर्व रहिवासींनी जो पुढाकार घेतलेला आहे, अत्यंत योग्य पद्धतीनं या ठिकाणी त्यांची मागणी आहे. मला वाटतंय की मागच्या DPR मध्ये सुद्धा जी काही प्लॅनिंग झाली आहे, तिथं यात्रा मैदानाचं आरक्षण टाकलेलं गेलेलं. या ठिकाणी ज्यांचं जागा मालक आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मोबदला घेतलेला आहे. तरी पण महाराष्ट्र शासनाचं नाव त्या ठिकाणी लागलं नसल्यामुळं त्यांनी ती परस्पर जागा विकलेली आहे दुसऱ्याला. जवळजवळ 4-5 खरेद्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्या 28 जागा अनधिकृत खरेदी केल्या गेल्या आहेत. मला वाटतंय की पोलीस प्रशासन असेल, तहसील प्रशासन असेल, महाराष्ट्र शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या भूखंडाचा श्रीखंड कोण खाल्ला या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आज मला वाटतंय की हा रास्ता रोकोच्या माध्यमातून
या यात्रा मैदान आणि कार पार्किंगसाठी 3 कोटी रुपये मंजूर झालेले विकास काम आणि भूसंपादनासाठी हे पैसे कुठं आहेत ह्याचा पहिला छडा लावा, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
साहेब, हे नगराध्यक्ष असताना त्यांनी मंजूर
11 मध्ये मी स्वतः पैसे मंजूर करून आणलेले आहेत. त्यामध्ये मी म्हणजे माझ्या सर्वांच्या सहकार्याने.
मला काय म्हणायचं साहेब, या ठिकाणी आरक्षण पडलं, यात्रा मैदानचं आरक्षण झालं, 3 कोटी रुपये आले. बरं, ह्याच्यामध्ये भूसंपादनाला पैसे वर्ग झाले, त्यांनी 28 जागा विकल्या आणि साहेब अजून डोळे झाक कशासाठी करायची?
हे सगळं चुकी झालं. आता हे आजवर निदर्शन झालं ना, हे सगळं
साहेब,
साहेब, ह्याच्यामध्ये तुम्ही वेळ घालवा नका. वेळ घालवा.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट साहेब. 1989 मध्ये वाहतूक शाखा आहे महाराष्ट्र शासनाची, यांनी इथं कार पार्किंग का करणे आवश्यक आहे यासाठी स्वतः निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की इथं अभिप्राय स्वतःचे दिलेले आहेत की इथं यात्रा मैदान होणे का आवश्यक आहे.
जी परिस्थिती आहे तुम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेब लेखी कळवतो सरांना, जिल्हाधिकारी साहेब त्याच्यावरती निर्णय घेतील, योग्य निर्णय घेतील.
काकाला
आता मी नाही अर्ध समजतो.
होय.
मंदिरात अर्ध्या तासानंतर
होईल मॅडम, होईल होईल.
चालतं.
तुम्ही किती दिवसात निर्णय घ्याल? किती दिवसात निर्णय?
जिल्हाधिकारी साहेबाच्या अधिकार निर्णय मी नाही घेऊ.